धडाम! अचानक कपड्यांनी भरलेली बॅग स्नेहा आणि तिच्या आई रमाताईंच्या समोर पडली. दोघींनी घाबरून दरवाजाकडे बघितले तर समोर स्नेहाचा नवरा आकाश मोठे मोठे डोळे करून तिच्याकडे रागात बघत होता. अचानक जावयाला एवढं रागात बघून स्नेहाची आई घाबरून गेली. तरी पण हिंमत करून त्या जावयाला म्हणाल्या, जावई बापू, हा काय प्रकार आहे आणि ही कसली बॅग आहे? आकाश म्हणाला, सासूबाई, ही बॅग तुमच्या मुलीच्या कपड्यांची आहे आणि हिच्यासाठी हाच प्रकार बरोबर आहे. आज तर मी फक्त कपड्यांनी भरलेली बॅग फेकली आहे. जर तुमच्या मुलीचे असेच वागणे राहिले तर सगळ्या रस्त्यातून तिला मारत आणून तुमच्या दारात फेकून देईन आणि निघून माझ्या घरी परत जाईन. जावयाचं बोलणं ऐकून रमाताई म्हणाल्या, जरा तोंड सांभाळून बोला जावई बापू, खूप बोललात तुम्ही. तुमच्या जिभेला काही हाड आहे का? तुम्ही माझ्या मुलीबद्दल बोलत आहात. मुलगी आहे ती माझी, त्यामुळे जरा विचार करून बोला. तुमच्या घरची नोकर नाही. लग्न झालं आहे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला हवं तसं तुम्ही तिच्यासोबत वागाल. अजून आम्ही जिवंत आहोत. तुम्ही आमच्या मुलीसोबत काहीही चुकीचं करू शकत नाही, समजलं का तुम्हाला? आकाश म्हणाला, हो सासूबाई, चांगलं समजलं. आणि आजपर्यंत जे मला समजलं नव्हतं ते आज तुमचे बोलणं ऐकून तुमची आकड बघून समजून गेलो. जर आईच अशी असेल तर तिच्या मुलीकडून चांगल्याची अपेक्षा करणे निरर्थक आहे. तुम्ही बरोबर बोलत आहात. तुम्ही तुमची मुलगी विकलेली नाही, मग तुम्ही तुमच्या मुलीला तुमच्या जवळच ठेवून घ्या. आणि स्नेहा, खबरदार, परत माझ्या दारात पाय ठेवायचा प्रयत्न जरी केलास तर माझ्यासारखा वाईट दुसरा कोणीच नसेल. दिवस रात्र तुला माहेरात येऊन राहायची नशा चढली आहे ना? फक्त रात्री झोपायला सासरे येत असतेस. जवळ माहेर आहे याचा पुरेपूर फायदा करून घेत आहेस. जेव्हा मनात येतं तेव्हा तोंड वर करून माहेरी निघून येतेस. लाज नावाची गोष्ट उरलीच नाही तुझ्याकडे. तुला घर, संसार, लोकांचे सुखदुःख याच्याशी काहीच देणं घेणं नसतं. इथून पुढे तू कायमची इथेच माहेरी राहा. माझ्याशी, माझ्या घरातल्या लोकांशी, माझ्या घराशी तुझं काहीच नातं उरलं नाही. असं म्हणत आकाश त्याच्या घरी जायला माघारीने फिरला. तोपर्यंत स्नेहाचे वडील सुभाषराव त्याला म्हणाले, अहो जावई बापू, थांबा जरा, नक्की काय झालं आहे? त्या दोघींना सोडा, कमीत कमी माझ्याशी तरी बोला की काय प्रॉब्लेम झाला आहे. सासऱ्यांचे बोलणं ऐकून आकाश थोडा नॉर्मल झाला, कारण त्याला माहीत होतं की यांच्या घरात त्याच्या सासऱ्याचे नाही तर सासूचे राज्य चालते. थोडा नॉर्मल होऊन आकाश सासऱ्यांना म्हणाला, बाबा, तुम्हाला तर माहीतच आहे, दहा मिनिटावर माझं घर आहे. लग्नाला पूर्ण एक वर्ष व्हायला आलं आहे. स्नेहा लग्न झाल्यानंतर कधीच पूर्ण एक दिवस पण तिच्या सासरी राहिली नाही.
रोज सकाळी उठून माहेर येते आणि रात्र झाली की परत घरी झोपायला येते आणि ती असंच रोज करते. घरी आई एकटी असते, बाबा तर राहिले नाहीत. मी सकाळी ऑफिसला जातो, पण स्नेहाने कधीच माझ्या आईचा विचार केला नाही. माझी आई पण तिला तिच्या अशा वागण्याबद्दल काही बोलत नाही. हा विचार करून की हळूहळू ती तिच्या जबाबदाऱ्या समजायला लागेल. पण नाही, हिला तर काहीच कळत नाही. एक दोन वेळा आईने तिला माहेर येण्यासाठी थांबवलं की असं रोज रोज माहेरी जाणं चांगलं नाही. त्यावेळी तुम्हाला तर माहीतच असेल की माझ्या आईसोबत किती भांडली होती. पण आज आज तर मी स्वतः तिला माहेरी जाऊ नको म्हणून बोललो होतो, कारण आईची तब्येत ठीक नाही, तिला खूप ताप आला आहे, तिला काहीच काम करायला जमत नाही, म्हणून मी तिला माहेरी जाऊ नकोस म्हणून सांगून ऑफिसला गेलो. तरी पण मी ऑफिसला गेल्यानंतर ती लगेच माहेरी निघून आली. आता तुम्ही सांगा, अशा परिस्थितीत मी काय करावे? माझ्या आईला असं मरणाच्या दारात सोडून देऊ का? जावयांचे बोलणं ऐकून त्याचे सासरे गप्प बसले. त्याचा एक ना एक शब्द बरोबर होता. तो त्याच्या जागेवर अगदी बरोबर होता. आकाशच्यासारखे सुभाषराव पण बायको आणि मुलीसमोर लाचार होते. नाही त्यांची मुलगी स्नेहा त्यांचं काही ऐकत होती आणि नाही त्यांची बायको. पण तिथेच बाजूला बसलेल्या त्यांच्या मुलाने सागरने जेव्हा त्याच्या दाजीचे बोलणे ऐकले तेव्हा तो त्याच्या बहिणीवर आणि आईवर खूप चिडला. त्याने आकाशला समजून सांगून घरी पाठवले. तो घरी गेल्यावर तो सरळ त्याच्या आई आणि बहिणीच्या जवळ आला, ज्या हॉलमध्ये बसून आकाशच्या वागण्यावर दुःखी होऊन चर्चा करत होत्या. स्नेहा रडून रडून तिच्या आईला तिचं दुखणं ऐकवत होती. ती तिच्या आईला म्हणाली, आई, हे सगळं आकाशने त्याच्या आईच्या सांगण्यावरून केलं आहे. माझ्या सासूची काही तब्येत खराब नाही, ती जाणून बुजून आजारी असल्याचं नाटक करत आहे आमच्या दोघांमध्ये भांडण लावण्यासाठी. बहिणीचे बोलणे ऐकून सागरने रागातच त्याच्या बायकोला राधिकाला बोलवले आणि म्हणाला, राधिका, आजपासून या घरात तू फक्त माझं, तुझं आणि आईबाबांचं जेवण बनवशील. या घरात एकही भाकरी जास्त बनणार नाही. तेवढंच बनवायचं जेवढं आपल्या चौघांना लागतं. कुठल्या पाचव्या माणसासाठी तुला जेवण बनवण्याची गरज नाही आणि नाही काही काम करण्याची, तिची सेवा करायची. तू कुणाची नोकर नाहीस. अचानक मुलाचे बदललेले रूप बघून रमाताई हैराण झाल्या. त्या हैराण होऊन त्याच्या मुलाला सागरला म्हणाल्या, अरे सागर, आकाशचे बोलणे कमी होते का की आता तू पण सुरू झालास? तुझ्या दाजींकडे बघ, तो तुझ्या बहिणीला त्याच्या पायातल्या चप्पल एवढी पण किंमत देत नाही. आणि एक तू आहेस जो बायकोचा गुलाम होऊन बसला आहेस. तुझ्या डोक्याने काम करायचं बंद केलं आहे का?
या घरात तुझी बहीण स्नेहा पण आहे, तुला दिसत नाही का? आईचे बोलणे ऐकून सागर म्हणाला, बरोबर आई, मला स्नेहा दिसतच नाही. तिचं आता लग्न झालं आहे, ती तिच्या सासरी राहू शकते. तिला अशी रोज रोज माहेर यायची गरज नाही. आणि तिला जर रोज रोज इथेच राहायचे आहे तर तिला सांग स्वतःचं काम स्वतः कर, स्वतःचं जेवण पण स्वतः बनवून खा, स्वतःची भांडी स्वतःच घास. माझी बायको तिची नोकर नाही जी रोज तिच्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत जाईल. आणि जर तुला यात काही प्रॉब्लेम असेल तर तू तुझे आणि स्नेहाचे जेवण बनवत जा. इथून पुढे माझ्या बायकोची तुलना स्नेहासोबत करायची अजिबात गरज नाही. भावाचं बोलणं ऐकून स्नेहा म्हणाली, दादा आज तुला काय झालं आहे? तू तर असा कधीच नव्हतास. तू आईशी असं कसं बोलू शकतोस? आणि वहिनी असताना आई का जेवण बनवेल? मग काय फायदा सून करून आणलेल्याचा? सागर म्हणाला, अच्छा, म्हणजे तुला वहिनीच्या वेळेला सुनेची कर्तव्य बरोबर आठवणीत राहतात आणि स्वतःची वेळ आली की सुनेची कर्तव्य बरोबर विसरून जातीस. माझी बायको सासूची नंदेची सेवा करेल यासाठी की तिची सासू तुझी आई आहे. तू किती केलीस तुझ्या सासूची सेवा? आजारी सासूला असं घरात एकटीला सोडून आईसोबत त्यांच्या चुगल्या करताना तुला जरा तरी लाज वाटत होती का? तू शिकवत आहेस नात्याची कदर करायला. मुलाचं बोलणं ऐकून रमाताई म्हणाल्या, सागर ही काय पद्धत आहे लग्न झालेल्या बहिणीशी बोलायची? सागर म्हणाला, आई ही याच्याच लायकीची आहे. इज्जत त्याला दिली जाते जो इज्जत देण्याच्या लायकीचा असतो. आई तुला काय झालं आहे? तुला कसं समजत नाही? तुझे हे लाड प्रेम एक दिवस स्नेहाचे घर बर्बाद करून ठेवेल. आज तर दाजींनी फक्त स्नेहाचे कपडे आपल्या दारात फेकून गेले आहेत आणि असंच चालू राहिलं तर एक दिवस घटस्फोटाचे पेपर तोंडावर फेकून निघून जातील. त्यावेळी तू काहीच करू शकणार नाहीस. तुझ्या अशा वागण्यामुळे स्नेहाचं घर आयुष्य बर्बाद होईल. जवळ माहेर असण्याचा हा अर्थ नाही की जेव्हा मनात येईल तेव्हा तोंड वर करून माहेरी येईल. काही पद्धत असते. कधी महिन्यातून दोन महिन्यातून माहेरी यावं आणि येताना सासरची जबाबदारी व्यवस्थित पार पाडून, ना की आजारी सासूला असं घरात एकटीला सोडून. जर अचानक तिला काही झालं, घरात बेशुद्ध पडली, मेली तर सगळं जग तुझ्यावर आणि तुझ्या मुल मुलीवर थुंकायला पण कमी करणार नाही. एकदा तू आकाशच्या आईचा विचार करून बघ, तिचं दुःख तू तुझ्यावर घेऊन बघ, मग तुला त्यांच्या दुःखाची जाणीव होईल. जी तुझी मुलगी तिच्या सासूसोबत करत आहे तेच जर तुझ्या सुनेने केलं तुझ्यासोबत तर तुला कसं वाटेल? तेव्हा तर तू सगळे घर डोक्यावर घेऊन गोंधळ घालायला सुरुवात केली असतीस. सगळ्या जगात तिची लायकी काढली असतीस, तिला टोमणे दिले असतीस, तिला हजार शिव्या देऊन अगदी तिच्या आईबापापर्यंत जाऊन पोहोचली असतीस.
आज स्वतःच्या मुलीसाठी एक शब्द तोंडातून निघत नाही. तू नाही देणार स्वतःला शिव्या, स्वतःच्या संस्कारावर बोट उचलणार नाहीस. आज मी जरा काय बोललो राधिकाला की या घरात स्नेहाचे जेवण बनणार नाही तर तुला एवढं वाईट वाटलं. का बनवेल ती तिचं जेवण? ती काय तिची नोकर नाही. ती पण स्नेहासारखी कोणाची तरी मुलगी आहे. तिच्या आईने पण तिला लाडाने प्रेमानं वाढवलं आहे. तेवढ्यात त्याचे वडील मागून येत सागरला होरला हो देत म्हणाले, सागर तू बरोबर बोलत आहेस. सुनबाई, आजपासून तू फक्त तुझे, माझे आणि सागरचे जेवण बनवत जा. तू तुझ्या सासूचे पण जेवण बनवायचे नाही. या मायलेकींना दोघींचे जेवण त्यांचं ते बनवतील. दुसऱ्यांसाठी नाही पण स्वतःच्या पोटासाठी तरी त्या करतील. आणि खबरदार सुनबाई, तू जर त्यांना त्यांच्या कामात मदत केलीस आणि जेवण देण्याचा प्रयत्न जरी केलास तर. रमाताई म्हणाल्या, अरे वा, आज तुमच्या पण तोंडात शब्द आले वाटतं. मुलगा जावई कमी होते, त्यात अजून तुम्ही सुरू झालात. म्हातारपणात पण तरुणपण आलंय वाटतं. खूप जोश आला आहे वाटतं. बायकोचं बोलणं ऐकून सुभाषराव म्हणाले, रमा, अजून तू माझा जोश बघितलाच नाहीस. जर मी माझ्यावर आलो ना तर दोन मिनिटं पण लागणार नाहीत जावई बापूसारखं तुला पण तुझ्या कपड्यांच्या सोबत घरातून बाहेर काढायला. अजून मी सही सलामत आहे, या घराचा मालक आहे आणि स्वतःची काळजी पण घेऊ शकतो. त्यामुळे मला पण तुझी अजिबात गरज नाही. जशी तुझ्या जावयाला तुझ्या मुलीची गरज राहिली नाही तशीच मला पण तुझी काहीच गरज उरली नाही. हे घर माझं आहे, मला दोन मिनिटं पण लागणार नाहीत तुमच्या मायालेकींना घरातून हाकलून द्यायला. त्यामुळे तू तुझ्या तोंडावर ताबा ठेव आणि तुझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था तुझी तू कर. आज आयुष्यात पहिल्यांदा सुभाषराव त्यांच्या बायकोशी एवढ्या रागाने बोलले होते. एकीकडे मुलगा आगीचा गोळा बनला होता आणि दुसरीकडे नवरा तोंडातून आग ओकत होता. या दोघांवर तर रमाताई हुकूम गाजवत होत्या, कारण ते दोघे त्यांच्या शब्दाच्या बाहेर जात नव्हते. त्यामुळेच तर घरात त्यांचे राज्य चालू होते. त्या जे बोलतील तेच या घरात प्रत्येकजण मानत होते. पण आज ते दोघेच त्यांच्या विरुद्ध झाले होते. त्यामुळे त्यांची किंमत त्या घरात कवडी मोलाची झाली होती. जर त्या स्वतःसाठी काही करू शकत नव्हत्या तर त्या या घरात मुलीला कशा काही ठेवू शकत होत्या. घरातले तणावग्रस्त वातावरण बघून, मुलाचा आणि नवऱ्याचा राग बघून त्यांनी दोघांच्या नादी लागण्याचे सोडून दिले. त्यांनी मुलीला समजून सांगून तिच्या सासरी पाठवणे योग्य समजले. लगेच त्यांनी फोन उचलला आणि जावयाला आकाशला फोन केला. त्याची माफी मागितली आणि त्याला हे वचन दिलं की महिन्यातून एक दिवसासाठी स्नेहा माहेरी भेटायला येईल.
फोन ठेवून त्या लगेच त्यांच्या मुलीला स्नेहाला म्हणाल्या, स्नेहा, सगळ्यांचा राग तर तू बघितलाच आहेस. नाही तू तुझ्या नवऱ्याला समजावून सांगू शकत आहेस आणि नाही मी मा तुझ्या दादाला आणि वडिलांना समजावून सांगू शकत आहे. हे तिघे पण आपल्या दोघींच्या विरोधात झाले आहेत. जसं जावयांनी तुला घरातून बाहेर काढलं आहे तसे जर तुझ्या वडिलांनी आणि भावाने मला घरातून बाहेर काढले तर मग आपण दोघी कुठे जायचं? तुझ्या बाबांचा राग बघून तर मला नाही वाटत की ते जास्त दिवस आपल्या दोघींना या घरात राहून देतील. आज तर फक्त जेवण वेगळं केलं आहे, उद्या जर आपल्याला वेगळं केलं तर? त्यापेक्षा तू थोडं तुझं लक्ष तुझ्या संसाराकडे दे. आपण फोनवर बोलत जाऊ. मी जावईबापूंना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की तू फक्त महिन्यातून एकच दिवस माहेरी येशील. त्यामुळे स्नेहा, महिन्यातून एकच दिवस आपण भेटू. तुझ्या रोज रोज अशा येण्यामुळे आपली दोन्ही घरं उद्ध्वस्त होतील.
या म्हातारवयात मला दारोदारी फिरायचं नाही. स्वतःचं बनवायचं, स्वतःची कामं करायची माझ्याच्याने होणार नाहीत. एक तर तुझ्या नवऱ्यामुळे घरातले वातावरण पहिलेच खूप तापलेले आहे. दादाचे आणि बाबाचे वागणे बघून स्नेहाला पण असं वाटायला लागलं होतं की जर आकाशसारखेच तिच्या दादाने आणि बाबांनी तिच्या आईसोबत तिला पण घरातून बाहेर काढले तर मग ती कुठे जाईल? सासरचे लोक पण तिच्या विरोधात आहेत, माहेरचे लोक पण तिच्या विरोधात झाले तर? आता तर तिच्याकडे सासरी परत जाण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग उरला नव्हता. नाईलाजाने का होईना स्नेहाने रडत तिची कपड्याची बॅग उचलली आणि तिच्या सासरी चालू पडली. नाही तिला सासरी सोडायला तिचा भाऊ सागर गेला आणि नाही तिचे बाबा आणि नाही तिचा नवरा आकाश तिला घ्यायला आला. स्नेहाला तिने केलेली चूक तिची तिला सुधारायची होती. तिला तिच्या माहेरावर, तिच्या माहेरच्या लोकांवर गर्व होता, पण आज तेच माहेर, तीच माहेरची माणसं तिला परकी वाटायला लागली होती.